नमस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टी व्ही नाईन मराठीला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये गव्हर्नमेंटच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पावर भाष्य केले आणि पुढच्या पाच वर्षात नदीजोड प्रकल्पावर गव्हर्नमेंटचा फोकस असेल हे सांगितले.
आता येत्या काळामध्ये गोष्टी तर अनेक करायच्या आहेत, योजनाही सगळ्या चालवायच्या आहेत, पण माझा भर जो असणार आहे तो नदीजोड प्रकल्पांवर असणार आहे. हे प्रकल्प महाराष्ट्राला कायम दुष्काळातून मुक्त करू शकतात, कायम.
नदीजोड प्रकल्प म्हणजे दोन किंवा अधिक नद्यांना धरणे आणि कालव्यांच्या नेटवर्कद्वारे जोडणे आणि एका भागातील जास्तीचे पाणी दुसऱ्या भागात पोहोचवणे. एकोणीसशे ऐंशीमध्ये जलसिंचन मंत्रालय, सध्याच्या जलशक्ती मंत्रालयाने देशात असणाऱ्या वॉटर रिसोर्सचे प्रभावी व्यवस्थापन करण्यासाठी एक राष्ट्रीय दृष्टिकोन योजना म्हणजेच नॅशनल पर्स्पेक्टिव्ह प्लॅन तयार केला. या योजनेचा उद्देश पाण्याची मुबलकता असलेल्या नदी खोऱ्यातून पाण्याची कमतरता असलेल्या नदी खोऱ्यात पाणी हस्तांतरित करणे हा होता. तर या योजनामध्ये भारतामधील ज्या नद्यांना पावसाळ्यात पूर येतो त्या नद्या आणि त्यांच्या उपनद्यांमधील जास्तीचे पाणी ज्या भागात दुष्काळ पडतो त्या भागात आणायचे ठरले. या प्रकल्पामुळे पूरग्रस्त भागाला पुरापासून होणाऱ्या जीवित आणि संपत्तीच्या हानीपासून वाचवता येईल आणि दुष्काळग्रस्त भागाला शेती, पिण्यासाठी आणि औद्योगिक विकासासाठी पाण्याची उपलब्धता करून देता येईल. यासाठी कॅनल आणि धरणाचं एक नेटवर्क तयार करण्यात येईल, ज्यामध्ये अतिरिक्त पाणी साठवले जाईल. या नदीजोड प्रकल्पामध्ये नद्यांना दोन भागात विभागले गेले, एक हिमालयातील नद्या आणि दुसऱ्या पठारावरील नद्या. पठारावर असणाऱ्या नद्यांसाठी सोळा प्रकल्प ठरवण्यात आले, ज्यामध्ये गोदावरी, कृष्णा, कावेरी यांसारख्या मोठ्या नद्या आणि त्यांच्या उपनद्या आहेत. तर चौदा प्रकल्प हिमालयातील नद्यांसाठी ठरवण्यात आले, ज्यामध्ये सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा यांसारख्या महत्त्वाच्या नद्या येतात. नदीजोड प्रकल्पासारख्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे त्या भागाच्या विकासाला खूप चालना मिळेल, पण यामध्ये मोठ्या प्रमाणावर अडचणी आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण नदीजोड प्रकल्पामुळे होणारे फायदे, असणाऱ्या अडचणी आणि महाराष्ट्रातील महत्त्वाचे प्रकल्प ज्याला दोन हजार चोवीसमध्ये परवानगी मिळाली आहे यावर चर्चा करू. दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दोन मोठ्या नदी प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. पहिला प्रोजेक्ट आहे Wainganga Nalganga river linking project. या प्रकल्पाअंतर्गत वैनगंगा नदी जी गोदावरी खोऱ्यात येते, येथील पाणी नळगंगा नदी जी पूर्णा तापी खोऱ्यात येते यामध्ये वळवण्याचे उद्दिष्ट आहे. वैनगंगा नदीमुळे पावसाळ्यात गडचिरोली जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण होते, त्यामुळे या नदीवर असणाऱ्या गोसीखुर्द धरणातून जास्तीचे पाणी नलगंगा नदीला ट्रान्सफर केले जाईल. या प्रकल्पामुळे नागपूर, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या दुष्काळग्रस्त भागाला फायदा होईल. या प्रकल्पाअंतर्गत चारशे सत्तावीस किलोमीटर लांबीचे कालवे काढण्यात येतील आणि पाणी साठवण्यासाठी चाळीस टँक्स बांधण्यात येतील. यासाठी अंदाजे सत्याऐंशी हजार कोटीचा खर्च अपेक्षित आहे. या प्रकल्पाअंतर्गत शंभर गावांना स्थलांतरित देखील करावे लागेल. दुसरा प्रकल्प आहे नार-पार गिरणा प्रकल्प. या प्रकल्पामध्ये अंबिका, औरंगा आणि नारपार खोऱ्यातील नद्यांवर असणाऱ्या आधीच्याच वीस लहान धरणामधील पाणी वळवण्याचा प्रस्ताव आहे. हे पाणी तापी खोऱ्यातील गिरणा नदीत नेले जाईल, ज्याचा वापर नाशिक, जळगाव आणि औरंगाबाद जिल्ह्यातील क्षेत्रांसाठी केला जाईल. यासाठी साधारणपणे सात हजार कोटीचा खर्च अपेक्षित आहे.
नदीजोड प्रकल्पाचे खूप फायदे आहेत. असे प्रकल्प दुष्काळ आणि पूर नियंत्रणात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. या नद्या शेवटी समुद्राला जाऊन मिळतात. जर हे पाणी अडवले तर दुष्काळग्रस्त भागासाठी वापरता येईल. दरवर्षी बिहार, आसाम, केरळा आणि बाकीच्या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पूरस्थिती निर्माण होते. त्यामुळे जीवितहानीबरोबर हजारो कोटीचं नुकसान होतं. नदीजोड प्रकल्पामुळे पिण्यासाठी आणि औद्योगिक उपयोगासाठी पाण्याची उपलब्धता निर्माण होईल. जमिनीवरील आणि जमिनीतील पाणी पातळी वाढायला मदत होईल, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर क्षेत्र सिंचनाखाली आणले जाऊ शकेल. त्यामुळे शेतीची पावसावर असणारी निर्भरता कमी होईल. अशा प्रकल्पाअंतर्गत जे धरणे बनवली जातील तिथे जलविद्युत निर्मिती केली जाईल. कालवे तयार झाल्यानंतर ते जलवाहतुकीसाठी वापरले जाऊ शकतात आणि या सर्व गोष्टीमुळे ग्रामीण आणि शहरी भागामध्ये आर्थिक प्रगती होण्यास मदत होईल. असे प्रकल्प मूळ रूपात येण्यासाठी खूप अडचणी आहेत, त्यामुळे एवढ्या वर्षात यावर जास्त काम झालेले दिसत नाही. नदी जोडणी प्रकल्पाची अंमलबजावणी संबंधित राज्याच्या सहमतीवर अवलंबून आहे. संबंधित राज्यामध्ये पाणी वाटप करार झाल्यानंतरच प्रकल्प अंमलबजावणीच्या टप्प्यात जातो. जर नदी दोन तीन राज्यांमधून वाहत असेल तर पाणी वाटपावर त्या राज्यामध्ये सहमती आवश्यक आहे. तामिळनाडू, कर्नाटक यांच्यामधील कावेरी नदीच्या पाणी वाटपाचा वाद कित्येक वर्षापासून चालू आहे, कारण मोठमोठी धरणे या नदीवर आहेत. एका राज्याने पाणी अडवले तर पुढच्या राज्याला खूप मोठ्या पाणी प्रश्नाला सामोरे जावे लागेल. त्यामुळे राज्यांमध्ये करार होतात आणि ते करार काळानुसार बदलत जातात. गंगा, कोसी, ब्रह्मपुत्रा यासारख्या नद्या चायना, नेपाळ या देशातून वाहतात, त्यामुळे आंतरराष्ट्रीय जलवाद होण्याची शक्यता असते. मोठ्या प्रमाणावर जमिनीचा भाग पाण्याखाली जाईल, ज्यामुळे लोकांचे स्थलांतर करून दुसऱ्या ठिकाणी विस्थापित करावे लागेल, ज्यामुळे पुनर्वसन व भरपाई देण्यासाठी अतिरिक्त खर्च येईल. पर्यावरणावर काम करणाऱ्या लोकांना वाटते की नदी जोडणीमुळे नैसर्गिक चक्रामध्ये मोठ्या प्रमाणात अडथळे येऊ शकतात, ज्यामुळे मान्सून चक्र आणि जैवविविधतेवर दूरगामी परिणाम होऊ शकतो. नवीन तयार होणाऱ्या धरणामुळे आसपास असणाऱ्या जंगलाचा भाग पाण्याखाली जाऊन तिथे असणारे प्राणी आणि जैवविविधतेवर परिणाम होईल. भारतात मान्सून अनियमित असतो. जर पाऊसच झाला नाही तर जास्तीचे पाणी कसे ट्रान्सफर होणार? यामुळे या प्रकल्पावर शंका व्यक्त केली जाते. नदी जोडणीसाठी मोठ्या आर्थिक गुंतवणुकीची गरज आहे, पण आपल्या देशात असे मोठे प्रोजेक्ट केले जाऊ शकतात, त्यामुळे गुंतवणुकीची एवढी मोठी अडचण येणार नाही असे मला वाटते. जनतेच्या टॅक्सच्या पैशाचा वापर खऱ्या अर्थाने लोकांसाठी करायचा असेल तर असे प्रकल्प जास्तीत जास्त झाले पाहिजे, ज्यामुळे लोकांना पावसावर अवलंबून राहण्याची जास्त गरज राहणार नाही. अडचणी खूप आहेत, पण त्यावर मार्ग निघू शकतो आणि असे प्रकल्प मार्गी लागू शकतात. धन्यवाद.